नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे आलू बीन्सची भाजी. अप्रतिम टिफिनसाठी सुकी भाजी आहे. अगदी झटपट पद्धतीने कशी बनवायची, काय साहित्य वापरायचं जेणेकरून भाजी टेस्टीही लागेल आणि खूप कमी साहित्य वापरून आपल्याला ही भाजी बनवता येईल. तर एक छोट्या मोठ्या मी टिप्स पण सांगणार आहे जेणेकरून तुम्ही सुद्धा अगदी पटकन ही भाजी टिफिनसाठी बनवू शकता. तर चला मग आता वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर भाजीसाठी जे काही साहित्य लागणार आहे त्याचे प्रिपरेशन जर अगोदर करून घेतलात तर भाजी आयत्यावेळी पटकन करता येते. जसं की बीन्स चिरायचे असतील किंवा आलू किंवा बटाटे चिरून ठेवायचे असतील, त्याची सालं काढून त्याच्या फोडी करून तुम्ही थंड पाण्यामध्ये ठेवू शकता. तर आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये थोडंसं हिंग ॲड केलं आहे आणि मग लगेच आपण यामध्ये एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा मोहरी ॲड करूया. दोन्ही जिन्नस व्यवस्थित तडतडली की लगेच आपण यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा. कढीपत्ता छान फ्राय झाला पाहिजे. त्यानंतर एक चमचाभर लसूण आल्याची पेस्ट. आता ही जी काही तयारी मी सांगितली सुरुवातीलाच, लसूण आलं असेल हे तुम्हीच सुरुवातीलाच किंवा प्रिपरेशनसाठी जर लसूण सोलून ठेवलात फ्रीजमध्ये तर आरामात तो तीन ते चार दिवस टिकतो. म्हणजे आयत्या वेळी घाई होत नाही, तुम्हाला पटकन भाज्या त्यापासून बनवता येतात. जेव्हा जेव्हा मोकळा वेळ असेल त्या त्यावेळेला असे छोटं मोठे किचनचे कामं जर करत राहिली तर आपल्याला कुकिंगचं बर्डन येत नाही आणि आपण पटापट भाज्या किंवा जो काही स्वयंपाक आहे तो करू शकतो. इथे आपण कांदा घेतला होता, साधारणतः एक मीडियम साईजचा कांदा वापरला आहे. या भाजीमध्ये जेवढा जास्त कांदा असेल तेवढी भाजी जास्त टेस्टी होते आणि भाजी थोडीशी गुळमटसुद्धा लागते कांद्यामुळं, म्हणून आवर्जून कांदा जरा जास्त वापरा. त्यानंतर कांदा हा फ्राय झाला की एक छोटा चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाका, म्हणजे छान रंग येतो भाजीला. फोडणीमध्ये हळद टाकली की भाजीला चांगला कलर येतो, म्हणून मी इथे फोडणीमध्येच वापरलेला आहे. त्यानंतर एक बटाटा किंवा आलू त्याच्यावरची सालं काढून आपण फोडी करून ठेवलेल्या होत्या. आता जर भाजीला वेळ असेल तर अशा वेळी बटाटा चिरून तो जर थंड पाण्यामध्ये ठेवला तर तो काळा पडत नाही. याचबरोबर बीन्स तुम्ही चिरून फ्रीजमध्ये सुद्धा आदल्या दिवशी ठेवू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी जर तुम्हाला टिफिनसाठी ही भाजी बनवायची असेल तर आयत्या वेळी पटकन भाजी तयार होते. आता साधारणतः इथे पाव किलो बीन्स घेतलेत. बीन्सच्या शेंगा स्वच्छ मी धुवून त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आलू आणि बीन्स ही दोन्ही जिन्नस फोडणीमध्ये आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत यामधला आलू किंवा बटाटा हा पूर्णपणे नरम पडत नाही आणि बीन्सच्या शेंगा पण नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवून यावर वाफ काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे भाजी इथंच शिजवून घ्यायची आहे.
असं केल्यामुळं होतं काय, भाजी जास्त टेस्टी लागते खाण्यासाठी आणि फ्राय केलेली भाजी टिफिनमध्ये सुद्धा नेता येते. म्हणून मी या पद्धतीने भाजी बनवते. बघा, आता आलूचा जर आपण तुकडा करायचं ठरवलं किंवा त्याला प्रेस केलात तर त्याचे तुकडे होतात. याचाच अर्थ भाजी आता पूर्णपणे इथे शिजत आली आहे. जवळपास नव्वद ते ब्याण्णव टक्के भाजी इथेच मी शिजवून घेते. त्यानंतर लागेल तसं तिखट. आता ही भाजी मी लहान मुलांसाठी बनवली आहे म्हणून तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी वापरलं आहे. एक छोटा चमचा धनेपूड, एक छोटा चमचा जिरंपूड आणि एक छोटा चमचा आपण इथे किचन किंग मसाला. तर किचन किंग मसाला वापरला की भाजीची टेस्ट अप्रतिम येते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता जर तो तुमच्याकडे नसेल तर मग अशा वेळी साधासुधा गरम मसाला जो काही घरात अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. भाजी व्यवस्थित परतून घ्या, सगळे मसालेसुद्धा परतून घ्या. त्यानंतर यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. आता हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, याला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे कूट म्हणतात. शेंगदाणे भाजून घ्यायचे, सालीसकटच भाजायचे आणि ते मिक्सरवर दळून घ्यायचे. आम्ही याला सोलापूर भागामध्ये शेंगदाण्याचं कूट म्हणतात. आता अशा प्रकारे इथे आपण थोडंसं पाणी टाकूया, साधारणतः दोन ते तीन चमचे, जास्त नाही, कारण सुकी भाजी आहे. आपण थोडीशी भाजी रसरशीत होण्यासाठीच आपण इथे थोडंसं पाणी वापरलं आहे, याच्यापेक्षा जास्त नको. जर ग्रेव्ही हवी असेल तर मग तुम्ही हमखास पाणी वापरलं तरी चालेल. बघा, इथे छान तेल सुटेपर्यंत ही भाजी मी या पद्धतीने वाफवून घेतली आहे. आपली झटपट टिफिनसाठी आलू आणि बीन्सची भाजी तयार आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि परत एकदा झाकण लावून किंवा लीड ठेवून एक दोन ते तीन मिनटं लहान गॅसवर मंद आचेवर वाफवून घ्या. भाजी तयार आहे. आता टोटल टाईम जर बघितला तर सात मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. जर तुम्ही ऑलरेडी जर प्रिपेअर केलात, बीन्स कट करणं असेल, आलू चिरून ठेवणं असेल तर भाजी पटकन होते. आता भाजी तयार झाली आहे, सर्व करा. गरमागरम भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. आता करून पाहिल्यानंतर तुमचा अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून तुम्हाला टिफिनसाठी कुठल्या भाज्या पाहायला आवडतील, ज्या की झटपट बनतील, त्या मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.